हो, नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
हो सर, आत्ताच म्हणजेच काल जसं की शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून मागील तीन वर्षांचा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे.
हम्म. हो हो.
त्याची अपडेट पण आपण दिली, परंतु बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या अशा कमेंट्स आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याचा एक रुपयाही आला नाही. मग आता नेमकी त्यांच्या खात्यात pik vima का आला नाही आणि जर येणार असेल तर तो नक्की केव्हा येईल किंवा मग त्यांना त्यांच्या खात्यात येण्यासाठी काही महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत का, याबद्दल थोडीशी माहिती हवी होती.
हम्म. अ, तर नक्कीच देशाचे केंद्रीय कृषी मंत्री श्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून अ, देशातील तीस लाख शेतकऱ्यांना अ, जवळपास अ, जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये एकूण अ, मोठ्या प्रमाणामध्ये pik vima जमा करण्यात आलेला आहे.
हं.
आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील आपण जर पाहायला गेलं तर साडे लाख शेतकऱ्यांना नऊशे एकवीस कोटी रुपयाचा pik vima जमा झालेला आहे.
हं.
त्याच्यापैकी आठशे कोटी रुपयापर्यंतचा pik vima जवळपास आपल्या माहितच आहे की खरीपाचा pik vima जमा झाला आणि रबीसाठी शहाण्णव हजार शेतकऱ्यांना जवळपास एकशे बारा कोटी रुपयाचा pik vima जमा झाला.
हं.
परंतु आता बरेच सारे तरी आता बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की सर तुम्ही तर सांगत आहेत की pik vima जमा झाला परंतु आमच्या खात्यामध्ये आला नाही, या संदर्भामध्ये काय सांगाल?
हं. हं.
तर या संदर्भामध्ये मी एवढं सांगेल की काल एकूण नऊशे एकवीस कोटीचा pik vima जमा झाला, परंतु त्याच्यापैकी आतापर्यंत डीबीटी थ्रू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त पाचशे सहा कोटी रुपयाचं वितरण झालेलं आहे आणि उर्वरित जो निधी आहे तो आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल.
हं. हं.
कारण की डीबीटी जी प्रणाली जी असते म्हणजे डीबीटी पेमेंट जे ऍक्सेप्ट करणारे बँका ज्या असतात त्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तास ते ट्रान्सफर करायला लागत असतात, त्याच्यामुळे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागू शकतात.
हं.
परंतु या यामध्येही जवळपास या नऊशे एकवीस कोटी रुपयामध्येही त्या काही शेतकऱ्यांना pik vima झालेला नसेल तरी पण घाबरून जायचं कारण नाही, कारण की पुन्हा कृषी मंत्र्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे की हे जे सध्या ट्रान्सफर केलेला निधी आहे हा फक्त पहिल्या टप्प्यातला निधी आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये अजून आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
हं.
ज्या शेतकऱ्यांना pik vima या टप्प्यात नाही आला त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये pik vima येईल अशी माहिती कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. याचबरोबर कृषी मंत्री बोलत असताना त्यांनी सांगितलेलं आहे की मागच्या तीन वर्षातला म्हणजे खरीप हंगाम दोन हजार बावीस, खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस चा pik vima थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे.
हं. हं.
म्हणजे मागच्या तीन वर्षातला ज्या ज्या शेतकऱ्यांचा थकीत pik vima होता त्या सर्व शेतकऱ्यांचा pik vima शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे.
हं.
आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा असेल, काही शेतकऱ्यांचा मिड टर्मचा असेल किंवा काही शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमचा असेल, हा pik vima मोठ्या प्रमाणामध्ये थकीत होता आणि असले अशाच थकीत असलेल्या शेतकऱ्यांना काल अकरा ऑगस्ट रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जसा पीएम किसान योजनेचा पैसे जमा होतात त्याच धर्तीवर डीबीटी थ्रू हे सगळं पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे.
हं.
हम्म.
हो, नक्कीच. म्हणजेच एकंदरीत ज्या शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहे की आमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही, त्यांना काही करण्याचं गरज नाही, त्यांच्या खात्यामध्ये एक दोन दिवसांमध्ये रक्कम जमा होऊन जाईल.
हो हो, नक्कीच.
नक्कीच, धन्यवाद सर.
हा, धन्यवाद ताई.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की शेतकरी बांधवांच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या कमेंट्स अशा आहेत की आमच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विमा रक्कम ही पोहोचलेली नाही, किंवा शेतकरी बांधवांना असं वाटतं की ही हा जो काही पीक विम्याबद्दलच्या ज्या काही अपडेट्स आम्ही देत आहोत तर त्या चुकीच्या आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, अपडेट ह्या बरोबर आहेत, कारण शिवराजसिंग चौहान यांच्या माध्यमातून काल पीक विमा वितरण हे करण्यात आलेलं आहे. परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येण्यासाठी विलंब लागणार आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमाही झालेला असेल. मित्रांनो, आता रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण सव आपण याबद्दलची सविस्तर अपडेट तर जाणून घेतलेलीच आहे, परंतु शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडलेला आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जल जमा झाला आहे की नाही. तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एकदा आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया की नक्की काल जो शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा वितरण करण्यात आलं तर ते कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी करण्यात आलं. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, या संपूर्ण जिल्ह्यांमधील संपूर्ण तालुक्यांमध्ये हे पीक विमा वितरण झालेलं आहे. तर यामध्ये हिंगोली जिल्हा असेल, मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा असेल, परभणी असेल, नांदेड, त्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर धाराशिव जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, त्यानंतर चंद्र सॉरी अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा, या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, सोलापूर असेल, जळगाव असेल, या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये काल केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा वितरण करण्यात आलेलं आहे. यामध्ये रब्बी पीक विम्याचं वाटप हे एकशे बारा कोटी रुपये झालेलं आहे. तर खरीप पीक विम्यासाठी आठशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवराज सिंग यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आलेली आहे त्यानुसार काल जो काल जे पीक विम्याचं वितरण झालेलं आहे तर त्याचा फक्त आणि फक्त पहिला टप्पा वितरण झालेला आहे आणि अद्याप बाकी टप्पे राहिलेले आहेत. तर त्याही टप्प्यांमध्ये उर्वरित जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची म्हणजे मागील संपूर्ण तीन वर्षांची दोन हजार बावीसपासून तर दोन हजार ते चोवीसपर्यंत संपूर्ण तीन वर्षांची थकीत पीक विमा जो आहे, खरीप असेल, रब्बी असेल, पंचवीस टक्के पीक विमा असेल, त्यानंतर पंच्याहत्तर टक्के pik vima असेल, सर्व थकीत pik vima हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली केला जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता एकंदरीत काल जे वाटप झालेलं आहे तर ते नऊशे एकवीस कोटी रुपयांचं झालेलं आहे आणि अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण आठ हजार कोटी रुपयांचं वाटप हे अद्याप बाकी आहे आणि तेही वाटप लवकरात लवकर केलं जाईल. आता मित्रांनो, कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी जी माहिती दिलेली आहे तर त्या माहितीनुसार तीन वर्षांचा pik vima हा वाटप झालेला आहे आणि pik vima कंपन्यांचा जर आपण विचार केला तर अद्याप pik vima कंपन्या टाळाटाळ करत होत्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम ट्रान्सफर करण्यासाठी, परंतु शिवराज सिंग माध्यमातून शेतक pik vima कंपन्यांना आदेश देण्यात आलेले होते की अकरा ऑगस्टपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित म्हणजे थकीत जो pik vima आहे दोन हजार बावीसपासून तर दोन हजार चोवीसपर्यंतचा संपूर्ण तीन वर्षांचा pik vima वाटप हे अकरा ऑगस्ट दोन हजार बा पंचवीस रोजी किंवा पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जावं असा आदेश कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या माध्यमातून pik vima कंपन्यांना देण्यात आलं होतं आणि त्यानुसारच काल म्हणजेच अकरा ऑगस्ट रोजी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये शिवराजसिंग चौहान यांच्या माध्यमातून डायरेक्ट डी बी टीद्वारे हा हप्ता किंवा हा pik vima ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो, pik vima दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल आणि चोवीस असेल याबद्दल तुमच्या कुठलेही प्रश्न असतील मनामध्ये ते कमेंट्समध्ये नक्कीच विचारा, आपण त्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवू. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जे सर्व शेतकरी बांधव चिंतेत आहेत की आमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही किंवा एक रुपयाही pik vima आमच्या बँक खात्यात जमा झाला नाही, त्या शेतकरी बांधवांनी थोडासा धीर धरायचा आहे. आज उद्यापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच pik vima रक्कम ही पोहोच होईल. मित्रांनो, आणखी जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.